नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OOAcademy Pune या प्लॅटफॉर्मवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. जवाहरलाल नवोदय विद्यालय जे काही आपली येणारी आगामी एक्झाम आहे, त्या एक्झाम बद्दल आपल्याला सर्वांना नक्की त्या ठिकाणी OOAcademy तर्फे सहर्ष स्वागत आहे किंवा तुम्हाला हार्दिक हार्दिक अभिनंदन. आता नेमकं बघा, आपण जे एक्झाम देणार आहोत त्या एक्झाम बद्दल जे काही विद्यालयाची जी काही स्थापना आहे, नेमकं ती विद्यालय जवाहरलाल नवोदय विद्यालय का स्थापन करण्यात आलेलं आहे हे आपल्याला त्या ठिकाणी माहित पाहिजे. जवाहरलाल नवोदय विद्यालयामध्ये बघा, इयत्ता 6वी आणि 9वी साठी त्या ठिकाणी प्रवेश दिला जातो. तर नेमकं काय कारण आहे की ज्यामुळे या जवाहरलाल नवोदय विद्यालयाची स्थापना करण्यात आलेली आहे? त्यातलं बघा, पहिला आहे संपूर्ण देशभरात हिंदी आणि इंग्रजी माध्यम हे जे काही इंग्रजी या समान माध्यमाद्वारे शिक्षणासाठी योग्य टप्प्यावर काय करणे, सुविधा उपलब्ध करून देणे. ठीक आहे. त्यानंतर बघा, मानकांमध्ये तुलना सुनिश्चित करण्यासाठी आपल्या लोकांच्या सामान्य आणि एकत्रित वारसा सुलभ करण्यासाठी. त्याच्यानंतर बघा, तिसरा आहे राष्ट्रीय एकात्मतेला चालना देण्यासाठी. त्यानंतर सामाजिक सामग्री समृद्ध करण्यासाठी प्रत्येक शाळेत देशाच्या एका भागातील विद्यार्थ्यांना उत्तरोत्तर आणणे. म्हणजे जे ग्रामीण भागातील विद्यार्थी आहेत, शहरी भागातील जे होतकरू विद्यार्थी आहेत, ज्यांचं उत्पन्न हे दारिद्र्य रेषेच्या खाली आहे, अशा होतकरू विद्यार्थ्यांना सीबीएसईचं मोफत शिक्षण उपलब्ध करून द्यायचं आणि देशामध्ये प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी विकास करून आणण्याचं काम हे या जवाहरलाल नवोदय विद्यालयाच्या अंतर्गत केलं जातं. त्याच्यानंतर बघा, थेट परिस्थितीत शिक्षकांना प्रशिक्षण देऊन त्यांना अनुभव आणि सुविधांची देवाणघेवाण करून शालेय शिक्षणाची गुणवत्ता सुधारण्यासाठी केंद्रबंध म्हणून काम करणे. जे बघा, जवाहरलाल नवोदय विद्यालयामधले जे काही शिक्षक प्राध्यापक वृंद त्या ठिकाणी तुम्हाला शिकवत असतो, तर हा वृंद कसा असतो, एकदम स्ट्रॉंग असतो, नॉलेज भरपूर असतं आणि या लोकांना एक प्रकारे चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी ट्रेनिंग देऊन त्या ठिकाणी तुम्हाला त्यांना शिकवायला पाठवलेलं असतं. त्यानंतर बघा पुढे नवोदय विद्यालयातील विद्यार्थ्यांच्या निवासासाठी वसतिगृहांची स्थापना, त्यांचा विकास, त्यांची देखभाल आणि व्यवस्थापन करणे याबाबत बघा सर्व त्या ठिकाणी जवाहरलाल नवोदय विद्यालय समिती हे सगळं काम करत असते. त्यानंतर बघा, भारताच्या कोणत्याही भागात सोसायटीच्या वस्तूंच्या प्रगतीसाठी आवश्यक असलेल्या इतर संस्थांना मदत करणे, स्थापन करणे आणि त्या चालवणे हे सुद्धा जवाहरलाल नवोदय विद्यालय जे काही समिती असते ते त्या ठिकाणी काम करत असते. म्हणजे बघा, जवाहरलाल नवोदय विद्यालय ही जे काही समिती आहे तर ही भारतातल्या इतर ज्या काही नवोदय विद्यालय असतील त्याच्यावरती नियंत्रण ठेवण्याचं काम करते. त्यानंतर बघा, आपली जे काही बॅच चालू आहे बघा, 2025 साठी आपली बॅच त्या ठिकाणी आपण लॉन्च केलेली आहे. 6वी आणि 9वी या वर्गासाठी ही बॅच असेल. लाईव्ह आणि रेकॉर्डेड लेक्चर्स असतील. आपलं OOAcademy Pune नावाचं ऍप त्या ठिकाणी प्ले स्टोअरवरती आहे, त्या ठिकाणी तुम्ही त्या ऍप डाउनलोड करा, त्याच्यामध्ये सर्व बॅचेस आपल्याला मिळतील. जर आपल्या बॅचेस बद्दल तुम्हाला काय माहिती पाहिजे असेल तर 8010457760 या नंबरवरती तुम्ही संपर्क साधून बॅचेस बद्दल आपली माहिती घेऊ शकता. आपल्या बॅचेसचे फीचर्स लक्षात घ्या. जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण रोजच्या रोज घेतलेलं आहे. त्यानंतर सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर असतील, तुम्हाला ई बुक्स, त्यानंतर क्वेश्चन पेपर, सराव प्रश्नपत्रिका त्या ठिकाणी तुम्हाला सरावासाठी मिळतील. त्यानंतर व्हिडिओ डाउनलोड सुविधा आहे. आपले सर्व लेक्चर्स हे डिजिटल बोर्डवरती होणार आहेत आणि लेक्चर, प्रत्येक लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा, कितीही वेळा त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. ओके, तर संपर्क साधा. आपल्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे काही नंबर दिलेला आहे, संपर्क साधा. तुमच्या ज्या काही शंका कुशंका असतील ते त्या ठिकाणी तुमच्या सगळ्या विचारून घेतल्या जातील, योग्य ते उत्तरं त्या ठिकाणी तुम्हाला दिली जातील. Thank you.